तुतारीनं रणशिंग फुंकून टाकू आणि राजकीय लढाईत जिंकू असं विधान केलंय आमदार जितेंद्र आव्हाड यांनी. शरद पवार यांच्या राष्ट्रवादीला तुतारी चिन्ह मिळाल्यानंतर आव्हाडांनी ही प्रतिक्रिया दिली. तर आव्हाडांच्या विधानाचा आमदार अमोल मिटकरींनी समाचार घेतला. आव्हाडांनी तुतारी वाजून दाखवावी, त्यांना 1 लाख रुपये देईन असं मिटकरी म्हणाले.
तुतारी वाजलेली आहे, बिगुल फुंकलेला आहे आणि युद्धासाठी आता महाराष्ट्र तयारी आहे. हा संकेत आहे, नैसर्गिक संकेत. राजकारणातील भीष्माचार्य आदरणीय शरदचंद्रजी पवार यांच्या नेतृत्वाखाली उभा महाराष्ट्र या धर्माची लढाई लढण्यासाठी तयार आहे. चला निघूया, लढेंगे जीतेंगे. परत एकदा वाजवा तुतारी, गाडा गद्दारी.
आमचं चॅलेंज आहे, डॉक्टर जितेंद्र आव्हाडांनी तुतारी उचलून फुंकून दाखवावी, 1 लाखाचं बक्षीस आपल्याकडून घेऊन जावं. फक्त अट अशी आहे, आवाज तुतारीतून आला पाहिजे.